बांध बांधताना तू जीवाला म्हटलं असतं, तुझा जीव खाल मैल झाली असती माय. तू आपल्या संसाराची राख खतासारखी वापरलीस, या लेकींसाठी वापरली माय. त्यांनी राख केली ग तुझ्या स्वप्नांची. हे पाहून तुझा जीव वरती तिळ तिळ तुटत असेल माय. तुझ्या शेणा मातीची लुगडं असतील ना, तर मी या माझ्या सगळ्या मातींना दाखवली असती आणि गल्लोगल्ली फिरून सांगतो तुझे कष्ट आणि यांचा कृतज्ञपणा. या थोर अशा सावित्रीबाई फुले यांना आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील चिमणी पाखरं एक परफॉर्मन्स सादर करीत आहेत. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. मुलगी घराबाहेर पडली तेव्हा पातक घडायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
सन 1848ला पहिली पुण्याला शाळा काढली. अंधश्रद्धा रीती रिवाज, जुलमी बंधने ती तोडली. सन 1848ला पहिली पुण्याला शाळा काढली. अंधश्रद्धा रीती रिवाज, जुलमी बंधने ती तोडली. स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
जोरात.